नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक मोठं रहस्य सांगणार आहे. दसरा ते दिवाळीचा काळ हा नेहमीच शुभ मानला जातो, कारण हा काळ विजय, आनंद आणि समृद्धीचा असतो. पण या वर्षीचा दसऱ्यापासून दिवाळीपर्यंतचा काळ अगदी वेगळा आहे. दोन ऑक्टोबरपासून सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत आकाशात ग्रहांची विशेष स्थिती आहे. या काळात लक्ष्मीमातेची कृपा प्रचंड प्रमाणात बरसणार आहे. काही राशींचं नशीब अगदी उलथून जाणार आहे. साधे लोकही मोठ्या लोकांमध्ये गणले जातील. गरिबीतून श्रीमंतीकडे वाटचाल होणार आहे. अचानक पैसे येतील, जुनं कर्ज फिटेल, धंदा झपाट्याने वाढेल, नोकरीत प्रमोशन मिळेल आणि हे भाग्य विशेषतः चार राशींवर केंद्रित होणार आहे. या चार राशींचे लोक कोट्यधीश होण्याच्या मार्गावर जातील. हो, कोट्यधीश. लक्ष्मीमाता स्वतः या घरात प्रवेश करणार आहे. त्या राशींच्या प्रत्येक प्रयत्नाला सोन्याची किनार लाभणार आहे. पण आधी समजून घ्या हा काळ का खास आहे. कारण या काळात सूर्य, गुरु आणि शुक्र यांची योगायोगी स्थिती तयार होते, ज्यामुळे धनयोग निर्माण होतो, भाग्यरेषा झपाट्याने बदलते आणि ज्या राशींवर ग्रहदृष्टी चांगली असते त्यांना अचानक यश मिळतं. या काळात केलेलं कामच फळ मिळत, हातात घेतलेली गोष्ट नक्की पूर्ण होते आणि पैशाची आवक प्रचंड वाढते. म्हणून लोक या काळाला सुवर्णकाळ म्हणतात. आता तुम्हाला उत्सुकता असेल, त्या चार राशी कोणत्या आहेत? चला तर मग एक एक करून पाहूया. पहिली रास मेष. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत भाग्यवान आहे. त्यांच्या धंद्यात प्रचंड वाढ होईल, नवे कॉन्ट्रॅक्ट हातात येतील, नोकरीवाल्यांना प्रमोशन मिळेल, पगार दुप्पट होऊ शकतो, अचानक पैसा येईल, पैशाची गुंतवणूक फायदेशीर ठरेल, जुनी अडचण दूर होईल, घरात सुख समृद्धी वाढेल. हा काळ मेष राशीवाल्यांना कोट्यधीश बनवू शकतो. दुसरी रास सिंह. सिंह राशीच्या लोकांना अचानक पैसा मिळणार आहे. व्यावसायिकांना मोठ्या संधी मिळतील, नवे प्रोजेक्ट सुरू होतील, परदेशातून धनलाभ होऊ शकतो, नोकरीवाल्यांना मोठ्या पदावर बढती मिळेल, घरात संपत्ती वाढेल, वाहन किंवा नवं घर घेण्याची संधी येईल, काहींना लॉटरीत किंवा गुंतवणुकीतून पैसा मिळेल. सिंह राशीवाल्यांचं नशीब या काळात तेजाने उजळणार आहे. त्यांची गणना श्रीमंतांमध्ये होईल. तिसरी रास धनु. धनु राशीच्या लोकांसाठी हा काळ सोन्याची संधी घेऊन येतो. त्यांच्या धंद्यात अचानक वाढ होईल, नवीन भागीदारी फायदेशीर ठरेल, सरकारी कामात यश मिळेल, पैशाचं आगमन होईल, विदेशात जाण्याची संधी मिळू शकते. पूर्वी केलेल्या मेहनतीचं फळ आता मिळेल, भाग्य अचानक झेपावेल, घरात लक्ष्मीचा वास होईल. हा काळ धनु राशीवाल्यांना धनाढ्य बनवेल. चौथी रास मीन. मीन राशीच्या लोकांवर लक्ष्मीदेवीची विशेष कृपा आहे.
या काळात धनलाभ मोठ्या प्रमाणात होईल. धंद्यात नवा टप्पा सुरू होईल. नोकरीवाल्यांना बढती मिळेल. घरात नवं सुख येईल. पूर्वी अडकलेले पैसे परत मिळतील. वारसा हक्काचं धन मिळू शकतं. अचानक पैसा येईल. नवं वाहन, नवं घर घेण्याची शक्यता आहे. मीन राशीवाल्यांचं नशीब सोनं होईल. या काळाची ताकद. दोन ऑक्टोबरपासून ग्रहांची स्थिती बदलते. गुरु आणि शुक्र धनयोग तयार करतात. सूर्याची कृपा वाढते. चंद्राची शांती मिळते. या सर्वांचा फायदा या चार राशींना होतो. या काळात केलेली पूजा त्वरित फळते. प्रार्थना ऐकली जाते. पैशाची कमतरता संपते. घरात सुख शांती वाढते. नशिबाचे दरवाजे उघडतात. कोणते उपाय करायचे? लक्ष्मी पूजन करा. घरात दिवा लावा. शुक्रवारी देवीला पांढरी वस्त्र अर्पण करा. दररोज सकाळी कुबेर मंत्र म्हणा. घर स्वच्छ ठेवा. उंबरठ्यावर पाणी शिंपा. नवरात्रीत देवीच्या मंदिरात नारळ अर्पण करा. या काळात वाईट सवयींपासून दूर राहा. दानधर्म करा. याने धनलाभ अधिक वाढेल. या काळात मिळणारे फायदे: अचानक पैसा, जुनं कर्ज फिटणं, नोकरीत प्रमोशन, धंद्यात नफा, लॉटरीत फायदा, घर, गाडी घेण्याची संधी, आरोग्यात सुधारणा, घरात सुख समृद्धी, वाद मिटणं, मान सन्मान वाढणं. आधीच सावधान हो. पैशाचा गैरवापर करू नका. वाईट लोकांच्या संगतीत जाऊ नका. जुगार, मद्यापासून दूर राहा. प्रामाणिकपणे काम करा. लक्ष्मीची कृपा टिकवण्यासाठी दान करा. मोठेपण दाखवू नका. अहंकार टाळा. श्रद्धा आणि संयम ठेवा. रोज देवीचं स्मरण करा. पैशाचा सदुपयोग करा. जर तुम्ही या चार राशींमध्ये नसाल तरी चिंता करू नका. हा काळ प्रत्येकासाठी शुभ आहे. फक्त चार राशींवर विशेष कृपा आहे, पण बाकी लोकांनाही काही ना काही लाभ होईलच. प्रत्येकाने पूजा, दान आणि प्रार्थना करावी. याने सकारात्मकता वाढेल आणि छोट्या छोट्या गोष्टींमधूनही धनलाभ मिळेल. देवीची कृपा कधीच वाया जात नाही. फक्त श्रद्धा ठेवा, नशिबाचा दरवाजा उघडेल. दसरा ते दिवाळी हा आनंदाचा काळ आहे. देवी आईची कृपा सर्वांवर राहो. मेष, सिंह, धनु आणि मीन राशीवाल्यांना विशेष लाभ होईल. दोन ऑक्टोबरपासून त्यांचं नशीब उजळेल. सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत त्यांची गणना श्रीमंतांमध्ये होईल. अचानक पैसा मिळेल. कोट्यधीश होण्याची संधी येईल. पण श्रद्धा आणि संयम विसरू नका. प्रामाणिकपणा ठेवा. देवीला रोज वंदन करा. नवरात्रीत सेवा करा. दानधर्म करा. लक्ष्मीला पवित्रता आवडते, म्हणून घर स्वच्छ ठेवा. वाईट सवयींपासून दूर राहा. पैशाचा योग्य वापर करा आणि देवीच्या नावानं लोकांना मदत करा. या काळात तुमचं नशीब उजळेल. कोट्यधीश होण्याचं स्वप्न सत्यात उतरेल. देवी आई तुमच्या प्रत्येकावर प्रसन्न राहो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ.